नमस्कार. अर्जुन हा सायलीला भेटायला चाळीमध्ये आलेला असतो. तेव्हा तिथे काही गुंड येतात. तेव्हा ते गुंड अर्जुनला धरतात आणि अर्जुनला मारणार तेवढ्यात अर्जुन सगळ्या गुंडांना चांगलंच तुडतुड तुडवतो. तो गुंडांची चांगलीच धुलाई करत असतो. जनता चाळीतली सगळी लोकं बघत असतात आणि तेवढ्यात तिथे मधुभाऊ, सायली आणि कुसुमताई येतात. त्यांना ते बघून मोठा धक्काच बसतो. त्यानंतर अर्जुन एका गुंडाला चांगलीच एक बुक्की देणार असतो. तेवढ्यात लगेच सायली म्हणते, अहो थांबा, नको. आता मात्र सायलीचा आवाज ऐकल्यामुळे अर्जुन सायलीकडे बघतच राहतो आणि त्या गुंडाला मारत नाही. तेवढ्यात पाठीमागून दुसरा गुंड अर्जुनच्या डोक्यात काठी घालतो आणि मग तिन्ही गुंड अर्जुनला खूप मारतात. खूप त्याची बेदम त्याला मारहाण करतात. सायली नको बोलल्यामुळे अर्जुन कोणत्याच गुंडाला मारत नाही. सगळ्या गुंडांचा मार खात असतो. सगळे गुंड अर्जुनला एक एक करून खूप मारत असतात. शेवटी एवढे मारतात की तो अर्जुन शेवटी खालीच पडतो. सगळे चाळवाले बघत असतात. अर्जुनची ती वाईट अवस्था बघून सायलीला खूपच वाईट वाटत असतं. सायली अर्जुनकडे जायला निघते तेवढ्यात मधुभाऊ तिचा हात पकडतात आणि म्हणतात, नाही नाही सायली, तू नाही जायचं. तेव्हा सायली म्हणते, प्लीज मधुभाऊ असं करू नका, त्यांना आता माझी गरज आहे. बघा त्यांची काय अवस्था झाली आहे. अहो कोर्टामध्ये तुमच्यासाठी आणि कोर्टाबाहेर माझ्यासाठी या माणसाने खूप खस्ता खाल्ल्या आहेत. आपल्या दोघांसाठी याने खूप काही केलं आहे. नेहमीच तो प्रत्येक माणसाशी आपल्यासाठी तो टक्कर देत आला. खूप या माणसाने आपल्यासाठी केलं आहे मधुभाऊ. आता त्याला वाचवणं ही माझी जबाबदारी आहे. मला गेलंच पाहिजे मधुभाऊ, प्लीज माझा हात सोडा. त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलं आहे. आता माझी वेळ आहे त्यांच्यासाठी काही करायची. प्लीज मधुभाऊ सोडा. आणि खाली पडलेला अर्जुन बघून आता मात्र सायलीला मोठा धक्काच बसतो. लगेच आता मधुभाऊ हात सोडत नाही तेव्हा रागाने सायली त्यांचा हात झिडकारून टाकते. त्यांच्या हातातून आपला हात खेचून घेते आणि धावत अर्जुनकडे जाते आणि अर्जुनला म्हणते, अर्जुन सर उठा, उठा अर्जुन सर, अर्जुन सर मी तुम्हाला काही होऊ देणार नाही, प्लीज उठा ना, उठा अर्जुन सर. तरी मात्र अर्जुन काही उठत नाही. आता काय करावं, सायलीला मोठं टेन्शन आलेलं असतं. मग सायली अर्जुनच्या जवळ जाते आणि म्हणते, अर्जुन सर माझंही तुमच्यावर खूप प्रेम आहे. आता मात्र सायली असं बोलताच लगेच अर्जुनला शुद्ध येते आणि अर्जुन उठून बसतो. सायली त्याला हळूहळू उठवते आणि अर्जुन सायलीला मिठी मारतो. आता शेवटी अर्जुन सायलीचं प्रेम जिंकलेलं आहे. अर्जुनला खूपच लागलेलं असतं. तेव्हा सायली म्हणते, चला अर्जुन सर आपण हॉस्पिटलला जाऊ. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही त्याची काही गरज नाही, तुम्ही आता तुमचं माझ्यावरचं प्रेम व्यक्त केलं ना, आता मी लगेच बरा होईन. तेव्हा सायली म्हणते, नाही नाही तुम्हाला खूपच लागलं आहे, आपल्याला हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. लगेच सायली अर्जुनला पकडते आणि हळूहळू इकडे हॉस्पिटलला घेऊन येते. ते बघून कुसुमच्या डोळ्यात पाणी येतं. कुसुम मनात म्हणते, खरंच या दोघांचं एकमेकांवर किती प्रेम आहे. मधुभाऊंना राग येतो. मधुभाऊ घरात निघून जातात. तर इकडे हॉस्पिटलमध्ये सायली अर्जुनला घेऊन येते.
डॉक्टरांनी अर्जुनकडला सगळीकडे हाताला डोक्याला बँडेज केलेलं असतं. ते बघून सायलीला धक्का बसतो. सायली म्हणते, अर्जुन सर तुम्हाला त्रास होतोय का माझ्यामुळे? तुम्ही किती स्वतःला त्रास करून घेता, किती करता तुम्ही माझ्यासाठी? अर्जुन म्हणतो, तो माझा हक्क आहे, मी तुमच्यासाठी काही करायला तयार होईल, मी तुमच्यासाठी जीव पण देईन. अर्जुन असं म्हणता सायली त्याच्या तोंडावर हात ठेवते आणि म्हणते, नाही अर्जुन सर असं नाही बोलायचं. अर्जुन म्हणतो, आता मी कसं जाऊ एकटा घरी? मिसेस सायली तुम्ही सोडा ना मला घरी. तेव्हा सायली म्हणते, पण घरातल्यांना आवडणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, का नाही आवडणार? आता तुम्ही माझ्यावरचा प्रेम व्यक्त केला आहेत ना, तुम्ही आता बघाच मी एकेकाशी कसं लढतो. आपल्या प्रेमाने आपण सगळ्यांना जिंकून घेऊया, चला तुम्ही मला घरी सोडायला. तेव्हा सायली ही अर्जुनला घरात घेऊन येते. दारात अर्जुन आणि सायलीला बघून सुभेदारांना मोठा धक्काच बसतो, कारण अर्जुनची अवस्था बघून कल्पना प्रताप तर हादरूनच जातात. अर्जुन सायलीला म्हणतो, चला चला घरात चला. तेव्हा सायली घरात पाय टाकणार तेवढाच कल्पना म्हणते, थांब. तर आता कल्पना सायलीला घरात घेणार, अर्जुनसाठी सायलीचा स्वीकार करणार का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.